बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार रंगराव पाटील लिखित कथा स्थळ. वळीवाच्या पावसानं ओढ्याला पाणी आलं होतं. तांबडं गढूळ पाणी ओढ्याचं पात्र भरून खळाखळा वाहत होतं आणि काठावरचा काळा फत्तर त्यात पार बुडून गेला होता. तांबडं पाणी फेसाळून वाहत होतं. दगड धोंड्यावर आपटून खळखळ आवाज करीत होतं आणि निरगुडीच्या झाडाची हिरवीगार फांदी खारीच्या शेपटीगत ओढ्याच्या पाण्यात शेंडा भिजवीत होती. ओढ्याच्या काठावर तो आपलं सावळं अंग दगडाच्या काळ्या चिप्पीनं घाशीत होता. हाताच्या कुडच्यानं पायावर पाणी घेऊन घसा घसा घाशीत होता आणि त्या कडक उन्हात उगीचच आजूबाजूला इकडं तिकडं पाहत बसून राहिला होता. आता सुन्न दुपार झाली होती. गडूळ तांबूस पाणी उन्हात चमकत होतं. निरगुडीची हिरवी झाडं तळपत होती. जवळच असल्या डोहात चार पाच म्हसरं डुंबत होती. पाण्यावर दिसणाऱ्या त्यांच्या काळ्या शार पाटी उन्हात चमकत होत्या. म्हसरं पाण्यातून तोंड वर उचलून तरंगत होती आणि हातात निरगुडीची फोक घेऊन ती ओढ्याच्या घसारला बसली होती. निरगुडीच्या एका मोठ्या ताटव्याखाली सावलीला निवांत बसून राहिली होती. त्याचं मधून मधून तिकडं लक्ष जात होतं. तिच्याशी बोलावं असं अगदी मनापासून वाटत होतं, पण तिनंच आपण होऊन बोलावं असं त्याचं म्हणणं होत होतं. तीही कानाडोळा करून त्याच्याकडे लांबनं लांबनं पाहत होती. तो आपलं घाण्याच्या लाटेसारखं जाम झालेलं अंग पाण्यानं साफ करीत होता. एका धोत्रानिशी तो कातळावर पाण्यात पाय सोडून बसला होता. मग तो टाचा दगडावर स्वच्छ करीत बोलला, आज लई दिसान आलीस मसरं घेऊन. तिनं पदर नीट सावरून ओढून घेतला आणि म्हणाली, यावं म्हटलं कोण ओळखीचं भेटतंय का बघावं. त्यानं पाण्यात पाय भिजवीत विचारलं, म्हणून आलीस वय? होय. मग भेटलं का कोण? त्यानं मिस्किलपणानं तिरकी मान करून तिच्याकडे पाहिलं आणि थोडासा विचार करून ती बोलली, आणि कोण भेटायचं? ते उत्तर ऐकून तो दिलखुलास हसला. त्याचं ते हसणं ओढ्याच्या पाण्यात मिसळलं आणि फेसासारखं दूर वाहत गेलं. त्याला समाधान वाटलं, पण निराशेनं तो म्हणाला, आता भेटून तरी काय करायचं?
त्याचं ते तसं बोलणं ऐकून ती चमकलीच. त्याच्या बोलण्याचा सूर तिनं ओळखला. तिला उमगून आलं, पण विचारायचं म्हणून तिनं खोडीलपणानं उगीचच विचारलं, का? त्यानं तिच्याकडे निरखून पाहिलं. तिच्या प्रश्नाबरोबर त्याच्या भुवया उंचावल्या. चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. मग उगीच हसरा चेहरा करीत तो म्हणाला, आता का म्हटल्यावर काय सांगायचं? दोघांचंही बोलणं एकमेकांना कळत होतं, पण आड पडद्यानं दोघंही बोलत होती, न समजल्यासारखं करीत होती. आणि मग दोघंही घुमी झाली. ओढ्याच्या पलीकडं उगाण्याचा मळा होता. तिथून गर्द केळीची भली मोठी बाग दिसत होती. डोळ्यात भरत होती. रनरन त्या उन्हात केळीची बाग हिरवीगार दिसत होती. तो केळीच्या बागेकडे नजर लावून बसला होता. ती सुद्धा चोरटेपणानं तिकडेच पाहत होती. मग त्यानं लांबची नजर काढली. तिच्याकडे डोळं करून पाहत विचारलं, आज अण्णा कुठं गेला तुझा? तशी ती लाजली. पदर उगीच दातात धरून हातातल्या छकाटीनं माती उकरू लागली. तसा तो पुढं म्हणाला, सांगायचं नसल तर राहू दे, आता लगीन ठरलंय तुझं, तुला लाज वाटायचीच. असं म्हणून तो पाण्यात उतरला. गुडघ्या एवढ्या पाण्यात मुटकुळ्यागत बसून सगळं अंग बुडवू लागला. गढूळ पाण्याच्या चुळा भरून फवारत फेकू लागला. मग ओंजळीनं अंगावर पाणी घेत त्यानं विचारलं, कुठं गेले ते अण्णा तुझं? मग तिनं न लाजता सांगून टाकलं, आज त्या गावाला गेलं ती, गुळ भात हाय. त्याला सगळं ठाऊक होतं, पण तो खोदून विचारित होता, कंच्या गावात दिली तुला? तशी ती पुन्हा लाजली. पदर डोळ्यावरून घेत मुरका मारत तिनं विचारलं, तुला ठाव नसल? नाही. शपथ गळ्याच्या ना? मग तिनं काकणांशी उगीच चाळा करीत सांगितलं, वनवासवाडी. गावाचं नाव ऐकताच तो खदाखदा हसलाच. खूप मोठ्यानं हसला. ती नाराज झाली आणि मग फनकाऱ्यानं म्हणाली, ह्यासाठी विचारलंस वय मला? मग तो हसू आवरून मिस्किलपणानं डोळे मिचकावीत म्हणाला, ह्यासाठी नाही, पण मला आपलं हसच आलं. पुन्हा तो अंग घासल्यागत करू लागला. बघितलं न बघितल्यागत करून थोड्या वेळानं उपहासानं म्हणाला, काय गावाचं नाव तरी, वाडी आणि त्यात वनवास. तुझ्या अन्नाची बाकी लई कमाल आहे बघ. तशी ती उचलून म्हणाली, गाव बघून द्यायची नसतील एक, माणसं बघून. जो फाकड्या गाव नीट बघत नाही तो माणसं काय बघणार?
आणि तिचा राग मग फार वाढला. चेहऱ्यावर अकारण निराशा झळकू लागली. डोळ्यांच्या कडा उगीच ओल्या झाल्या. आणि मग काहीच उत्तर न सुचून ती म्हणाली, असू दे आमचं कसलं तरी, तुला काय करायचं हाय? अजून लगीन हुयाचं हाय तर ह्यो टेंबा. लगीन झाल्यावर काय थेरं करशील कुणाला ठाऊक? ती रागानं फणफणली. तिला हे असलं बोलणं सहन झालं नाही. ती चिडली. त्या भरातच ती तिथून उठली आणि त्याला टोचून बोलली, कावळ्यानं किती बी अंग घासलं तरी बगळा होत नाही. आणि मग तो चपापला. ते बोलणं त्याला वर्मी लागलं. तोही तसंच बोलून गेला, वय ना वय, मग बिडकी फुगली तर तिचा बैल होत नाही. तिनं ऐकून घेतलं नाही. हा उगीच हसला. मग तिनं घोळ लुगड्याचा कासोटा घातला. पदर चापून चुपून कमरेला खोवला. ओढ्याच्या पाण्यात ती उतरली. एका म्हशीच्या शिपटीला हात घालून मुरगाळत तिनं त्या म्हशीला उठवली. तिथल्याच एका दगडानं भोवऱ्या म्हशीचं अंग घासू लागली. त्या गुडघ्या एवढ्या पाण्यात तिची कासोटा घातलेली रेखीव आकृती दिसू लागली. तिची भरीव अंगलट त्याच्या डोळ्यात खुपू लागली. ऊन रखरखीत होतं आणि तिची सावली पाण्यावर तरंगत होती. त्याचं तिच्याकडे लक्ष गेलं. तिरक्या नजरेनं तो तिच्याकडे पाहत होता. गुडघ्याच्या वरपर्यंतचा गोरा गोरा मांडीचा उघडा भाग काही वेगळाच दिसत होता. म्हशीच्या पाठीवर दगडानं घासता घासता ठसक्याच्या भरात पदर सुटला होता तरी तिला भान नव्हतं. ओटीपोटाचा भाग उन्हात चकाकून दिसत होता. तिच्या लयदार हलण्यानं पाण्यातलं प्रतिबिंब मोठं आगळंच दिसत होतं. केसांच्या बटा पुढं झुकल्या होत्या तरी तिला आता त्याचं भान नव्हतं. ती रागाच्या तोऱ्यात होती. तिच्या काळजावरच त्यानं घाव घातला होता. तो आपल्याकडे पाहत असावा हे तिच्या लक्षात येत होतं, पण ती तिकडे बघायलाच मुळी तयार नव्हती. त्याच्यावर रुसवा धरणार होती ती. आपल्याच नादात ती म्हशीला धुत होती, घासत होती. उगीचच तिच्यावर राग काढल्यागत करीत होती. तो पाण्यातून वर आला. ओलं पाय आणि ओलं अंग घेऊन तो ओढ्याच्या काठावर नितळत उभा राहिला. टॉवेलनं अंग पुसत कुठंतरी पाहत राहिला. त्याच्या डोळ्यांसमोर उगाण्याची केळीची बाग दिसत होती. त्याला आठवलं, दत्तू उगाण्याच्या मळ्यात एकदा तो कामाला होता. रोजानं मोठ आणायला आला होता. तेव्हा ती तिथं आली होती. अण्णानं केळीचं कोकं मागितल्या ती, असं म्हणाली होती. तो बागेत केळीचं कोकं आणायला गेला. तीही त्याच्या पाठोपाठ गेली होती. आणि तेव्हापासून ती त्याच्या हातचं बाहुलं झाली होती. रोज भेटत होती. त्याच्याशिवाय तिला चैन पडत नव्हतं. आणि ही वार्ता गावभर झाली होती.
तो धोतर नेसला. ओले झालेले केस त्यानं पुन्हा एक वेळ खसाखसा पुसले. कुडतं घातलं आणि टॉवेला साबण लावीत दगडावर बसून राहिला. ती म्हशीच्या अंगावर उंजळीनं पाणी टाकीत होती. अंगावरून पाण्याच्या धारा सांडत होत्या, ओढ्यात पडत होत्या आणि त्याचा पन्हाळी गळल्यासारखा आवाज येत होता. निथळणारं पाणी टिपिक टिपिक करीत होतं. आता वारा भुरभुरत होता. सूर्यावर एक भला मोठा पांढरा ढग आला होता आणि ऊन पळून गेलं होतं. शिरळू पडलं होतं. निरगुडीची झाडं वाऱ्यावर सळसळत होती. उगाण्याच्या केळीच्या बागेत मोठ चालली होती. केळीची बाग हसत होती. सुप्पासारखी हिरवी पिवळी पानं लवत होती. टावेलला साबण लावता लावता तो थांबला आणि तसाच तिच्याकडे वळून म्हणाला, राग आला होय ग तुला? ती गप्प झाली. तिच्या चेहऱ्यावरचा रुसवा गेला नव्हता. त्यानं पुन्हा गहिवरल्या गत करून लाडे लाडे विचारलं, रागावलीस वय माझ्यावर? मग तिनं तोंड उघडलं. थोड्याशा चढेल सुरात बोलली, रागवना तर काय करू? तेव्हा आवाजात मऊपणा आणून तो म्हणाला, बरं चुकलं बाई. तसं तिला खूप समाधान झालं. तिचा राग पळून गेला. तरीही ती त्या उसण्या गुरमीत बोललीच, नाहीतर उगाच दुसऱ्याच्या गावाला नाव ठेवायचं काय काम हाय? वाडी असू नाहीतर वनवास वाडी असू. चुकलं म्हटलं नवं का? असं त्यानं म्हणताच ती गालात हसली. त्यालाही बरं वाटलं. टॉवेल दगडावर सुकवीत मग तो आपल्याच कामात दंग झाला आणि त्या धुंदीत केळीच्या बागेतील भेट पुन्हा त्याच्या डोळ्यांसमोर तरळून गेली. मग त्यानं आपणहूनच विचारलं, हुंडा किती ठरलाय? बोलावं का बोलू नये अशा अवस्थेत तिची 2-3 मिनिटं गेली आणि मग मोकळ्या आवाजात तिनं विचारलं, तुला ठावं नाही वय? नाही ग, मला कोण सांगतंय? मी आपला कुणाच्या तरी मळ्यात असतो या आणि तिकडं गावात काय न बाय ठरतंय. डोक्यावरून पडलेला पदर नीट घेत तिनं सांगितलं, 7,000 ठरलाय. चांगलं खमक्या कुल दिसतंय. चांगली हाय जागा, मळा हाय, मळ्यात ऊस हाय, हळद हाय, लिंबवाची बाग हाय. आणि केळीची? त्यानं मुद्दामच खोडकरपणानं विचारलं. ती कुणाला दक्कल, पण वाडीत दरारा बी त्यांचा लय आहे म्हणत्या ती. कुणाचा?
त्याच्या त्या प्रश्नाबरोबर ती मुरकून लाजली. तिनं गोडसा मुरका मारला आणि म्हणाली, कुणाचा म्हणजे हे बी सांगाय हवं काय? आता कुणाचा समजायचा? तुझ्या सासऱ्याचा का धीराचा का दाल्याचा? आणि मग पदराशी गोड चाळा करीत आणि खाली बघत उशिरानं तिनं सांगितलं, त्यांचा. तेव्हा तो मनातल्या मनात हसला. दूर आजूबाजूला एकवार त्यानं दृष्टी टाकली. कुणीच दिसत नव्हतं. असंच एकदम लखलखीत ऊन पडलं आणि पुन्हा लगेच भला मोठा ढग सूर्याच्या अंगावर घसरत गेला आणि सावली पळत गेली. मागनं पुन्हा ऊन पळत गेलं. निरगुडीच्या झाडांच्या फांद्या आणि पानं उन्हात हसू लागली. घासून स्वच्छ केलेल्या एका म्हशीला तिनं पाण्याबाहेर हाकललं आणि एका टिक्क्या रेडीवर पाणी फेकीत ती त्याच्याकडे पाहत राहिली. आणि मग पाण्यातला एक गोटा घेऊन तो एरंडमुंगलीच्या झाडाला अंग घासणाऱ्या म्हशीला हानीत ओरडून म्हणाली, ए हल्या हल्या. दगडाच्या टिप्पिरानं ती म्हैस हलली आणि लिंबाखालच्या हिरव्या गवतावर चरू लागली. मग त्यांना आणखी खोदून विचारलं, लगीन कुणीकडं हाय? तिकडंच. तिला हे सांगण्यास हुरूप वाटत होता, मौज वाटत होती. एका वेगळ्या आनंदानं तिचं मन भरून येत होतं. मग बेस गावली की जागा. अण्णा म्हटलं 10,000 देऊन बी अशी जागा गावायची नाही, दांडगा बारदाना हाय. मग कशी गावली? लांब न पाहुण्या पैचा संबंध येतो या म्हणून होय. होय. तिचा प्रत्येक शब्द तो कान देऊन ऐकत होता. तिची गोड हालचाल निरखीत होता. गढूळ पाण्यात बुडलेले गोरे पाय, तिचं गोड बोलणं, बारीक किनरा आवाज, तिचं लटकं मुरकणं, तिच्या काकणांचा रिंझिनता आवाज आणि वाऱ्यावर भुरभुरणारे केस, हे सारं त्याला मोह पाडित होतं. तिला खुश करण्यासाठी तो प्रश्नांची सरभत्ती करीत होता. जमीन कितीची येते या? 10 एकर हाय म्हणत्या ती. एकट्याला? नाही, दोघात. दोघं भाऊ भाऊ आहेत म्हण. म्हणजे लॉर्ड आहेत म्हण की. होय, आणि मायाळू बी आहे ती. त्याला तिची चेष्टा करण्याची लहर आली. दाल्ला मायाळू असायचाच. तसं तिनं द्वाड नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. बराच की आहेस. का ग, काय झालं? आता तूच म्हणतीयास म्हणून म्या म्हटलं. अण्णा म्हटलं ते मी सांगितलं. चांगलं झालं बघ, नशीबवान आहेस. मग तिनं टिक्क्या रेडीला पाण्यातून बाहेर आणलं आणि तीही काठावर आली. एका कातळावर टेकली. धुतलेलं धोतर त्यानं निरगुडीच्या ताटव्यावर वाळायला टाकलं आणि तिथंच बूट टेकून बसला. बटवा सोडून तंबाखू काढू लागला.
ती काठावर उंजळीनं पायावर पाणी घेऊन तळवे घासून धुवू लागली. तंबाखूची चिमट दाढीला सोडून त्यानं विचारलं, वराड किती गाड्या न्यायचं हाय? पाहुणं म्हटल्या ती किती बी आणा, पण आपण आपलं बेताचच न्यायला हवं का नाही? होय की. ऊन खाली झालं, वारा सुटला. लिंबाच्या हिरव्या जर्द फांद्या हेलकावे खाऊ लागल्या. निरगुड्यांची झाडं लवू लागली. एरणमुंगलीची पानं थरथरू लागली आणि ओढ्याच्या गढूळ पाण्याला वेग चढू लागला. पूर्वेला ढग जमा होऊ लागले, विरघळून एकमेकात मिसळू लागले. आभाळ एकसारखं दिसू लागलं. दगडावर बसल्या तिच्या आकृतीकडे पाहत त्यानं हसून विचारलं, मग आम्हाला लग्नाला न्यायचा बेत हाय का नाही? हे काय बाई, मी काय नक्क म्हणते यावे? पण तुझ्या अण्णानं बोलवाय पाहिजे. बोलवतील की ते तुला, काय सारतेली? गरीबाला कोण बोलवतं या? तसं म्हणताच तिला कसं नुसंच वाटलं. मागं वळून थेट त्याच्याकडे पाहत म्हणाली ती, असं का बोलतोयास? नाही अण्णाने बोलिवलं तर मी बोलिवते, मग तर झालं. त्याला समाधान वाटलं, पण पुन्हा तो निराश झाला. तिच्याकडे आतुरतेने पाहत बोलला, आम्ही आलो तर पत्रावळ्या उचलायचंच फालतू काम लागणार. हे ऐकताच तिच्या काळजाला वेदना झाली. पाहुण्यांच्यात काय माणसं नाहीत काय? मग तंबाखूची पिचकारी बाजूला टाकून तो पुढं म्हणाला, अगे तुझ्या अण्णानं एखादं काम कर म्हटल्यावर कराय पाहिजे की. मग कराय ना ग. वय कराय पाहिजे की. मी काय तिथं जावई पाहुणा होऊन जाणार आहे वय थोडाच. तू बी कवा तरी होशीलच की. आम्हा गरीबाला कोण देतंय बायको? यावर तिला काही बोलवेच ना. तिची ही नजर दूर असल्या केळीच्या बागेत गेली. तिलाही आठवण झाली. त्या बागेत त्यानं मारलेली मिठी अजून तिच्या लक्षात होती. तिचं अंग शहारलं. ती बराच वेळ मग गप्प झाली. तिच्या मनात विचारांचं मोहळ उठलं. त्याच्याबरोबर ती कशी वागली होती हे तिला आठवू लागलं. पूर्वेला काळे ढग जमले होते आणि पश्चिमेचे डोंगर उन्हात न्हावून निघत होते. पूर्वेला असला खोताचा मळा अधिक पोपटी दिसत होता आणि उसातला विजेचा खांब मध्येच उठून दिसत होता. विजेच्या तारा काळ्या क्षितिजावर खुलून दिसत होत्या. दाढेच्या तंबाखूची गुळणी फेकून तो बोलला, काय बी म्हण, स्थळ बेस्ट गावलं बघ. सगळी माणसं असंच म्हणत्या ती. काय जागा सस्तात घावली. सस्तात कसली, फुकट गावली म्हण. 4 बिघ्यांचा मालक 14,000 बोलत नाही आजकाल. हात कोपरापर्यंत धुती अभिमानानं बोलली. तर काय, सातपुत्याच्या पुरीला नाही का 8,000 घेतलं? कितची जमीन आहे? 3 का 3.5 एकर हाय म्हणत्यात, पण ती बी सगळी कोरड भाव. पाण्याखालचं रान काय बी नाही, पैशाचं पिकच नाही. ह्या पाहुण्याचा मळा आहे नव का? तर तर मळा हाय, मळ्यात ऊस हाय, हळद हाय, झालं तर इजची मोटार बसवली या. अगं मग तुझं नशीब लई चांगलं आहे. तुझा अण्णा 2 वर्ष पायतान झिजवीत फिरला, त्याचा उपयोग झाला बघ. मग ती दगडावरून उठली. निरगुडीच्या झाडाखाली पडलेली छकाटी तिनं घेतली आणि मांडीबरोबर कसला कासोटा सोडून तिनं केस कपाळावर मागं सारलं. पदर नीट घेतला. त्यानं तिला पुढे विचारलं, मग तयारी कुठवर आली या? चालली की. गेल्या आयतवारी कापडं घेतल्या ती, शेवया केल्या, रंगीत कुरवड्या केल्या, त्या भेंड बी ठरवलाय. अनेक एवढं तरी झालं, आणि काय असलं तर मला काय माहीत, असं म्हणून ती इकडं तिकडं पाहू लागली. सगळं आभाळ एकसारखं झालं. पूर्वेला वीज चमकली, ढगांचा गडगडाट झाला. तेव्हा पूर्वेला पाहत ती म्हणाली, पाऊस येतो या, फळी धरली हा बघ पावसानं. तो उठून उभा राहिला, दूर पाहत बोलला, पाक तळातनं पाऊस उठलाय बरं का, जंगी पाऊस येणार. मग त्यानं वाळत टाकलेलं धोतर घाईघाईनं गोळा केलं. तिनं म्हशी वाटेला लावल्या आणि वळून त्याला म्हणाली, अण्णानं नाही बोलवलं तर ये बरं का लग्नाला, आता गाठ पडायची नाही पुन्हा. तिच्या आवाजात कंप होता. बरं बरं असं तो म्हणाला आणि टॉवेल खांद्यावर टाकून पायतान पायात सरकवू लागला. इतक्यात धोंडीराम खोचीकर लांब न येता येता खाकरला आणि त्यानं हसतच विचारलं, काय निवशा, काय विशेष? काय नाही बाबा, आंघोळ करून निघालो या घरला. तू र कुठं? 4 पेंड्या घेऊन येतो. आणि मग धोंडीराम खोचीकर थांबला आणि त्याच्याकडे वळून म्हणाला, हे बरं दिसतंय का आता तुम्हाला? का रे बाबा, काय झालं? न समजून निवशानं विचारलं. त्याची पावलं अडकळली. ओढा उगाच खदाखदा हसतोय असंच त्याला वाटलं आणि धोंडीराम पुढं बोलला, दुसऱ्याच्या पोरीचं वाटुळं करताय. नुसतं बोलण्यानं पोरीचं वाटुळं होतं?
खोचीकर पुढं म्हणाला, हे कवातरी बोलणं निराळ, कायम संबंध असणं निराळ. कुणाचा हाय संबंध? तसं काय नाही गड्या. आणि मग निवशा अगदी धुंडीरामाजवळ गेला आणि म्हणाला, काय कळू दे तरी मला. अरे गुळ भाताला गेल्याला तिचा बा आला की माग. कशा पाय? लगीन मोडलं. पाहुण्याला पोरगी पसंत नाही म्हटला, पुरीला वळण चांगलं नाही. कुणकुण कानावर गेली असावी पाहुण्यांच्या. खरं म्हणतो या काय? वय बघ जा की, तिचा बा पाक भडकून गेलाय, दंगा योट चाललाय घरात. आणि मग खोचीकर वळला, पावलं उचली दूर गेला. निवशा गुडघे मिठीला आल्यागत मटकन खालीच बसला. तिच्या घरात उसळलेला योट त्याला जसा काही ऐकायला येत होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.